तर हे आहेत माझ्या क्लायंटचे बिफोरवाले हेअर्स. अतिशय ड्राय फ्रीझी केस आहेत आणि व्हॉल्यूमसुद्धा वरच्या साईडला खूप जास्त आहे आणि खालच्या साईडला एकदम कमी आहे. ड्रायनेसमुळं हा प्रॉब्लेम होतो की केस तुटण्याचं प्रमाण जास्त होतं, परत हेअरफॉल एक जास्त होतो आहे. हेल्थ इश्यूसुद्धा असतात काही, त्याच्यामुळे आपला हेअरफॉल होतो. असं नाही की आपण वरतून काहीतरी अप्लाय केलं आणि आपला हेअरफॉल खूप झाला आहे, असं काही नसतं. आपलं खाण्यापिण्या ह्याच्यावर जे डॉक्टर सांगतात तेही मीच सांगते की आपल्या खाण्यापिण्यावर आणि आपले जीन्स कसे आहेत त्याच्यावर आपला हेअरफॉल किंवा हेअर ब्रेकेज, हेअरचं टेक्स्चर हे डिपेंडंट असतं. बऱ्याचदा होतं असं की काहीतरी एखादी गोष्ट आपण अप्लाय करतो त्याच्यामुळे हेअर डॅमेज होतात, पण एवढे चान्सेस त्याचे जास्त नसतात की जेवढे जेनेटिक असतात. तर आता आपण करून घेतलेले आहे सेक्शन, चार सेक्शन आपण करून घेतलेले आहे. सगळ्यात टॉपचा त्याला बोलतात क्राऊन सेक्शन, बाकीचे दोन आहेत इयर टू इयर सेक्शन आणि बॅक साईडचा एक सेक्शन. आता आपण सामान पाहूया. सामानाला आपल्याला लागणार आहे ब्रश, बाउल, स्ट्रिप्स, हे आहे ब्लॉन्डर आणि फोर्टी व्हॉल्यूम लागणार आहे आणि ट्यूब कलर लागणार आहे. ट्यूब कलर मी लाईट ब्राऊन कलर घेतला आहे. ब्लॉन्डर आणि फोर्टी व्हॉल्यूमचं जे मिश्रण आहे ती वन is to one असं ठेवायचं आहे, इक्वल घ्यायचं आहे. जेवढी आपण ब्लॉन्डर पावडर घेतली आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल, कारण सॉफ्टनिंग ब्लॉन्डर थोडंसं हार्ड असतं, केसांना ड्राय करतं. आणि लाईट ब्राऊन कलर जो आहे मी थोडासा टाकला आहे, म्हणजे जेवढी मला नीड आहे लाईट ब्राऊन कलरची तेवढा मी त्याच्यात ॲप्लाय केला आहे. प्रॉपरली मिक मिश्रण ते मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सिंग एकदम व्यवस्थित करायचं आहे. सगळ्या ज्या क्रीम आणि ब्लॉन्डर आणि डेव्हलपर आहे ते एकमेकांमध्ये प्रॉपरली मिक्स झालं पाहिजे. थोडासा कलर चेंज करतो, थोडासा रेडिश कलर येतो, त्यामुळं घाबरण्याचं काही कारण नाही आहे की रेड कलर कसा काय आला बाबा, पण कलर नंतर तोही चेंज होतो. आता सध्या आपण जे करत आहोत ब्राऊन कलर करत आहोत, थोडासा golden bla golden blonde colour type मला शेड द्यायचा आहे, त्याच्यामुळे लाईट ब्राऊन कलर यूज केला आहे त्याच्यामध्ये सेक्शन. आणि जेव्हा आपण एकटा काम करतो तेव्हा घाबरायची गरज नाही आहे की आता होल्डिंगला कोणी नाही आहे, केसं पकडायला कोणी नाही आहे. मीही एकटी काम करते, त्याच्यामुळे सवय होऊन जाते. असा पॅड घ्यायचा, पॅडवर स्ट्रीप अप्लाय करायची आणि स्ट्रीपवरती क्रीम लावून प्रॉपर, अजिबात कुठलाही त्रास होत नाही. जर तुम्ही व्यवस्थित सेक्शनिंग केलं ना तर कुठलाही त्रास होत नाही ॲप्लिकेशनला, खूप व्यवस्थित ॲप्लिकेशन होतं. आणि तुम्ही पाहू शकता आता मी पॅड एका हाताने होल्ड केला आहे आणि दुसऱ्या हाताने मी ट्यूब कलर लावत आहे, तर त्याच्यामुळे काहीही त्रास होत नाही. त्यामुळे घाबरू नका की माझ्या मदतीला कोण नाही आहे. तुमचं काम आहे, तुम्हाला करायचं आहे. जेव्हा काही गोष्टी करतात, म्हणतात ना स्ट्रगलचे काही दिवस असतात की जे आपले आपल्याला निभून न्यायचे असतात आणि हे स्ट्रगल नंतर मग आपल्या हाताखाली चार पाच जणी आणून ठेवतात. त्यामुळे सुरुवातीला अजिबात घाबरायचं नाही, प्रॉपर आपलं काम करायचं, फोकस आपल्या कामाकडे ठेवायचा, ना की मला मदतीला कोणी नाही ह्याच्याकडे लक्ष द्यायचं. मीही आत्तापर्यंत स्वतः केलं आहे. घरात पार्लर असल्यामुळे आपण कुणी जॉबला ठेवू शकत नाही आणि मीही आजपर्यंत कधी जॉबला कोणी ठेवलेली नाही आहे. मी जे काही करते स्वतःचं स्वतः करते. मी अपॉइंटमेंट्स घेऊन काम करते. माझी मुलं व्यवस्थित घर सांभाळून मी ही कामं करते. त्यामुळे तुम्हीही हे करू शकता आणि आत्मविश्वास हा खूप गरजेचा आहे अशा ठिकाणी की मी एकटीही सगळं करू शकते. ओव्हर कॉन्फिडन्स नको आहे, पण आत्मविश्वास असणं गरजेचं आहे की बाबा मी करू शकते. तुम्ही फक्त स्वतःला सांगा की मी करू शकते, डेफिनेटली तुम्ही करणार आणि सक्सेसही होणार. मी पण हाच विचार करून इथपर्यंत आली आहे आणि अशा पद्धतीने मी ॲप्लिकेशन करून घेत आहे. विविंग आपण प्रॉपर करायचं आहे. केस ड्राय असल्यामुळे ज्या लाईन्स आहेत विविंगच्या इतक्या प्रॉपरली दिसत नाही, पण जेव्हा तुम्ही शेवटचा व्हिडिओ बघताल, फायनल लुक बघताल, तेव्हा तुम्हाला कळेल की आपलं ॲप्लिकेशन एकदम परफेक्ट झालं आहे. आणि जेव्हा आपण ॲप्लिकेशन करतो तेव्हा थोडासा ब्रशला दाब द्यायचा ॲप्लाय करताना, कारण असं होतं की थोड्या केसांना कलर लागतो आणि बाकीच्या केसांना कलरच लागत नाही. त्याच्यामुळे ब्रश थोडासा घासायचा आणि पॅडला थोडंसं व्यवस्थित होल्ड करायचं. क्लायंटला लागलं नाही पाहिजे किंवा त्यांना दुखलं नाही पाहिजे, पॅड आपण जवळ ठेवतो ना त्यामुळे. आणि हा आता क्राऊन एरिया आपण घेतला आहे. क्राऊन एरिया करताना सुद्धा टॉपपासून क्राऊन एरियापर्यंत आपण एंड करून घ्यायचा आहे हायलाईट्सचा. आधीमध्ये दुसरं कुठलं करायचं नाही आहे. खालून एकदा सुरू केलं की डायरेक्ट वरपर्यंतच आपण येऊन थांबायचं आहे आणि प्रॉपरली स्ट्रीप घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही ॲप्लिकेशन केलं तर तुमचं कामही फास्ट होईल आणि जास्त मेस पण होणार नाही. एक गोष्ट आणि लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची आहे ही गोष्ट, की जेव्हा तुम्ही पहिली स्ट्रीप केली, सगळ्यात खालची मानेच्या इथली स्ट्रीप केली, क्लायंटला एक सांगायचं की जर तुम्हाला थोडंफार गरम लागायला लागलं तर मला नक्की सांगा. गरम होणं म्हणजे आपली प्रोसेस डन झालेली आहे, कारण ती जेव्हा गरम होती तेव्हा आपला कलर आलेला असतो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. किंवा क्लायंटला जरी लक्षात ठेव राहिलं नाही तरी तुमची जबाबदारी आहे की तुम्ही बरोबर पंधरा मिनिटानंतर ती स्ट्रीप झाली आहे की नाही ते चेक करा. दहा मिनिटात लगेच उघडायचं नाही, पंधरा मिनिट कमीत कमी लागतात, कारण आपण ब्लॉन्डर यूज केला आहे त्यामुळे ही प्रोसेस लवकर होती. जर आपण ओनली ट्यूब आणि व्हॉल्यूम यूज केला असता तर ती प्रोसेस व्हायला कमीत कमी वीस मिनिटं लागली असती. त्याच्यामुळे तुम्ही ही गोष्ट एक लक्षात ठेवा की तुम्हाला पहिल्यांदा वीस मिनटं पंधरा मिनटं झाली का नाही की ती चेक करायचं. त्यामुळे फर्स्ट ॲप्ली ॲप्लिकेशन तुम्ही किती वाजता केलं आहे ह्याचं लक्ष तुमचं पाहिजे. त्यामुळे काय होणार आहे, जर ती ओव्हर प्रोसेस झाली तर तुमच्या क्लायंटचे केस बर्न होऊ शकतात, जळू शकतात. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये काही काही इंस्टाग्रामवर बघता की ते केस सगळे असे निघून येतात हातामध्ये. हो, ती गोष्ट खरी आहे, ते फेक नाही आहे. ओव्हर प्रोसेसमुळे बऱ्याच लोकांचे केस डॅमेज झाली आहेत. आणि जेव्हा तुम्ही एकटं काम करता, तुमच्या हाताखाली कोणीही नसतं, तेव्हा तुम्हाला ही जबाबदारी, ही काळजी स्वतः घ्यायची असती. एखाद्याचे क्लॅ केस खराब होतील असं कुठलंही काम आपल्याला करायचं नाही, आपलं काम व्यवस्थित आणि प्रोफेशनली करायचं आहे. यासाठी तुम्हाला ह्या गोष्टींचं शंभर टक्के नॉलेज असणं, ज्ञान असणं गरजेचं आहे.
मी माझ्या परीने जेवढं तुम्हाला सांगता येईल, जेवढं नॉलेज तुम्हाला देता येईल तेवढं देते. मी व्हिडिओच्या मध्ये मध्ये एवढं बोलण्याचं हेच कारण आहे की प्रत्येक गोष्ट मला तुम्हाला सांगता यावी. व्हिडिओतून सगळ्या गोष्टी सांगणं पॉसिबल नसतं, पण तरी पण मला जसं जमेल तसं मी प्रॉपर तुम्हाला नॉलेज देत असते. आणि आत्ता तुम्ही ॲप्लिकेशन करताना बघितलं असेल की मी जो ब्रश आहे तो उभा, जो स्काल्पच्या इथे आहे तो उभं ॲप्लिकेशन केलं. तर हे करण्याचं कारण काय, आपण जर आडवा आडवा ब्रश फिरवला तर ती एक आडवी लाईन क्रिएट होती प्रत्येक ठिकाणी की जी चांगली नाही दिसत. त्यामुळे खाली लावताना तुम्ही आडवी आडव्या ब्रशनी क्रीम लावा, पण उभं जेव्हा लावताल रूट्सच्या ठिकाणी तेव्हा उभे मारा. अनइवन जेव्हा येतं तेव्हा ते व्यवस्थित दिसतं. आता माझे मी ॲप्लिकेशन फास्ट केलं आहे त्याच्यामुळे मी खालची ट्यूब चेक केली नाही आहे. आता मी इकडचं ॲप्लिकेशन आधी करून घेते सगळं आणि मग स्ट्रीप चेक करायला लागते. दहा मिनटं मला मला पंधरा ते वीस मिनटं इनफ झाली पूर्ण केसांमध्ये दहा ते पंधरा स्ट्रीप करायला, कारण डेलीचं काम आहे त्यामुळं माझ्या ह्या गोष्टी फास्ट होतात. आता मी केलं चेक, मी पूर्ण मागं टाकलं आणि हे बघा आता कलर झालेला आहे ऑलमोस्ट डन. तर मी पटापटापटा काढून घेतले, जेवढे स्ट्रीप झाले तेवढे काढून. मी ले राईट साईडची जे सेक्शन आहे ॲप्लिकेशनचं ते तसंच ठेवले, तिकडे मी ॲप्लिकेशन केलं नाही. इकडची एक स्ट्रीप लावून मी सगळ्या गोष्टी चेक केल्या आणि जे झालं आहे ते काढून घेतलं आणि जे नाही झालं ते तसंच ठेवले. हे ॲप्लिकेशन मी आत्ताच केलं होतं त्यामुळे मी हे चेक नाही केलं. आणि आता हे जेव्हा ॲप्लिकेशन झाले, जी केसं डन झाली आहे त्यांना तसंच ठेवायचं, बाकीच्या केसांना फ्रंटला सेक्शन क्लिप लावून घ्यायची जी केसं झालेली नाही ती. आणि आता मी हिला नेणार आहे शॅम्पू स्टेशनमध्ये हेअर वॉश करण्यासाठी. म्हणजे जी केसं आपली झाली आहेत त्याला लगेच आपण वॉश करून घ्यायचं आहे, कारण जरी आपण काढून घेतलेले आहेत पट्ट्या पण ती प्रोसेस अजून चालू आहे, कारण क्रीम तिच्या केसांमध्ये तशीच आहे. त्यामुळे आता जेवढी केसांच्या स्ट्रिप्स मी काढून घेतल्या आहेत तेवढं मी वॉश करणार. आणि माझं आता ॲप्लिकेशन झालं आहे त्याच्यामुळे मी माझ्या क्लायंटला शॅम्पू स्टेशनवरच रिलॅक्ससाठी बसवलं आहे की रिलॅक्स राहा, जसजशा बाकीच्या स्ट्रिप्स होतील तसतशा मी काढत जाईल. हे तुम्हाला तेव्हाच करावं लागतं जेव्हा तुमच्याकडे हाताखाली कोणी नाही आहे, तुमच्याकडे ना तुमच्या स्टुडंट आहेत ना कुठलं हेल्पर हाय आहे, तेव्हा करावं लागतं. नाहीतर बाकी सगळ्या गोष्टी, कारण दोन साईडनी दोघंजणं काम करत असले की डायरेक्ट आपण संपूर्ण हेअर वॉश करू शकतो. पण अशा गोष्टींमध्ये तुम्हाला कायम स्वतः काम करायचं असल्यावर ही ट्रिक फॉलो करायची आहे की बाबा जेवढ्या झाल्या आहेत तेवढ्या वॉश करून घ्या, जेवढ्या नाही झाल्या त्यांना परत ठेवा. आणि पाच पाच मिनिटांनी तुम्हाला ह्या स्ट्रीप चेक करायच्या आहेत. हळूहळू तुम्ही बघत आहात की मी प्रत्येक स्ट्रीप ओपन करून बघत आहे आणि जसं जसा कलर चढत आहे तस तसं मी त्याला ओपन करून वॉश करत आहे. आणि असं करून आपण सगळ्या स्ट्रीप ओपन करू झाल्या आहेत आणि आपण वॉश आपला कंप्लीट झाला आहे. वॉश करताना मी शॅम्पू यूज केला आहे, कलर प्रोटेक्टिंग शॅम्पू मॅट्रिक्सचा मी यूज केला आणि प्रॉपर सगळी केसं क्लीन. आणि आफ्टर केरेटिन तुम्हाला रिझल्ट कसा वाटला आहे मला नक्की सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.